नमस्कार अंगणवाडी सेविका मदतनीसताई, तर तुम्हाला माहीतच असेल की पदभरती फेब्रुवारी महिन्यापासून चालू झालेली आहे आणि त्या पदभरतीमध्ये विविध ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात घोटाळे आणि भ्रष्टाचारसुद्धा उजागरीस आलेले आहेत. हे तुम्हाला माहीत आहे. वेळोवेळी मी व्हिडिओच्या माध्यमातून सुद्धा तुम्हाला सांगितलेलं आहे की खूप ठिकाणी जे आहेत बनावट जे गुणपत्रिका आहेत किंवा कागदपत्र आहेत, खोटे कागदपत्र हे दाखवून आपल्या जे मदतनीसताईंची नोकरी आहे किंवा मग सेविकाताईंची नोकरी आहे ही लाटण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याचबरोबर पैसे देऊनसुद्धा, लाखो रुपये देऊनसुद्धा अशी प्रयत्न करण्यात आलेला आहे की ती नोकरी जी आहे मदतनीसताई आणि मद अंगणवाडी सेविकाताई यांची नोकरी ही जी पदभरती आहे यामध्ये लाटण्याचा प्रयत्न केला गेला आहे. आता बघा, अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई या खूप मोठ्या कष्टाने मेहनतीने शिक्षण घेऊन आपल्या शिक्षणाच्या जोरावर या पदभरतीसाठी अर्ज करतात आणि त्यामध्ये बनावट कागदपत्र दाखल करून किंवा मग कोणतीही त्यांची पात्रता नसतानासुद्धा या नियुक्तीचे आदेश आपल्याकडे घेण्यासाठी पैसे देऊन अशा प्रकारची जे घोटाळे आहेत किंवा भ्रष्टाचार आहे हे वेळोवेळी समाजासमोर येत आहेत. तर आता अशातच आता बघा, नंदुरबार जिल्ह्यामध्ये अंगणवाडी सेविकाताई आणि मदतनीसताई यांची जी पदभरती झाली आहे त्यामध्ये सुद्धा तब्बल एका एका उमेदवारांकडून चाळीस हजार रुपये घेण्यात आलेले आहे अशी माहिती समोर आलेली आहे. तर बघा, एका वृत्तपत्रात जसं की लोकसत्ता झालं यामध्ये बातमी झळकलेली आहे आणि त्यामध्ये स्पष्टपणे सांगण्यात आलेलं आहे. मी पुढे त्या बातमीचं तुम्हाला पूर्ण माहिती देणारच आहे. तर बघा तर बघा नंदुरबार जिल्ह्यामध्ये नियोजन बैठकीमध्ये जिल्ह्याचे जे पालकमंत्री आहेत आणि महाराष्ट्राचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या अध्यक्षतेखाली एक बैठक झाली होती. त्यावेळी शिवसेना गटाचे जे आमदार आहेत आमशा पाडवी यांनी पालकमंत्र्यांना सांगितलं की अंगणवाडी सेविकाताई आणि मदतनीसताई यांची जी भरती प्रक्रिया झाली होती त्यामध्ये प्रचंड मोठा भ्रष्टाचार घोटाळा झालेला आहे. तर बघा, संपूर्ण माहिती आपण जाणून घेऊया. मी देवानंद गव्हांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. तर बघा, त्या पदभरतीमध्ये प्रचंड मोठा भ्रष्टाचार झाल्याचा आरोप जे आमशा पाडवी आमदार आहेत शिवसेना गटाचे यांनी केलेला आहे आणि त्याबद्दलची बातमी लोकसत्ता पेपरमध्ये प्रकाशित झालेली आहे. या जे बातमी आहे या बातमीमध्ये सांगण्यात आलेलं आहे की नंदुरबार पदभरतीमध्ये खूप मोठा घोटाळा झालेला आहे. जिल्हा परिषदेच्या महिला व बाल विकास विभागांतर्गत झालेल्या अंगणवाडी पदभरतीमध्ये नियुक्तीचे आदेश देण्यासाठी प्रत्येकाकडून चाळीस हजार रुपये घेण्यात आलेले आहे. तर बघा, चाळीस हजार रुपये खूप मोठी रक्कम आहे आणि किती पदभरती होती, किती पदं होते यानुसार तुम्ही आकडेवारी करू करू शकता. म्हणजे किती मोठी संख्येनं ही जी घूस आहे, एक प्रकारची लाच घेण्यात आली आहे हे आपल्याला दिसून येत आहे. पुढे मी तुम्हाला सांगणारच आहे. तर बघा, अशा प्रकारची तक्रार शिवसेना शिंदे गटाचे ज्या आमदार आहेत आमशा पाडवी यांनी केलेली आहे. ही तक्रार त्यांनी पालकमंत्री माणिकराव कोकाटे यांच्याकडे केलेली आहे. यावेळी भाजपचे आमदार विजयराव गावितसुद्धा तिथं हजर होते आणि त्यांनीसुद्धा सांगितलं आहे की हो, असा प्रकार घडलेला आहे. भरती प्रक्रियेमध्ये अनेक लोकांनी खोटी कागदपत्र देखील दाखल केली होती, म्हणून त्या ठिकाणी आता या संपूर्ण भरती प्रक्रियेची चौकशी झाली पाहिजे आणि जे कोणी अधिकारी यामध्ये संलग्नित आहेत, ज्यांनी कोणी या प्रकारची लाच घेतलेली आहे किंवा मग पैसे घेतलेले आहेत ते आणि ज्या कोणी लोकांनी खोटे कागदपत्र या ठिकाणी बनावट जे कागदपत्र आहेत ते दाखल करून नोकरी घेतलेली आहे, अशा सर्व लोकांवरती कारवाई झाली पाहिजे. जिल्हा परिषदेच्या आढावा बैठकीमध्ये पालकमंत्री कोकाटे यांनी या प्रकरणी पच प्रचंड नाराजी व्यक्त केलेली आहे आणि संपूर्ण भरती प्रक्रियेची तपासणी करण्याची गरज आहे अशी त्या ठिकाणी आपलं मत व्यक्त केलं आहे आणि संपूर्ण भरती प्रक्रियेची तपासणी करण्याची गरज आहे असेही ते म्हणाले. या भरती प्रक्रियेमध्ये एकूण एकशे त्रेपन्न अंगणवाडी मदतनीसताई यांची पदं होती आणि तीस अंगणवाडी सेविकाताई यांची पदं होती. तर तुम्ही बघू शकता जवळपास एकशे त्र्याऐंशी पदं त्या ठिकाणी होती आणि या एकशे त्र्याऐंशी पदांकरिता जी नियुक्ती देण्यात येणार होती त्या नियुक्तीसाठी चाळीस हजार रुपये प्रत्येकाकडून घेण्यात आल्याची माहिती किंवा एक आरोप त्या ठिकाणी होत आहे. तर बघा किती मोठ्या प्रमाणात हा पैसा किंवा रक्कम झालेली आहे आणि त्यामध्ये जे अधिकारी आणि जे जी लोकं संलग्न आहेत, ज्यांनी हा गैरप्रकार केलेला आहे त्यांच्यावर नक्कीच कारवाई करण्यात यावी अशा प्रकारे संतप्त असे जे सर्व लोकांकडून आता बघा जे आपले आमदार शिवसेना गटाचे आहेत आमशा पाडवी यांना कुणीतरी किंवा मग ह्या घटना घडल्यानंतर त्यांनासुद्धा सांगण्यात आलं असेलच लोकांकडून, म्हणूनच त्यांनी हा प्रश्न इथं उपस्थित केला आहे. म्हणजे किती मोठ्या प्रमाणात हा भ्रष्टाचार झालेला आहे. आमच्या भगिनी ज्या बिचाऱ्या खरं शिक्षण घेऊन शिक्षणाच्या जोरावर आणि मेहनत करून या पदभरतीमध्ये अर्ज करतात आणि उमेदवारी दाखल करतात, परंतु त्यांना अशा प्रकारची नियुक्ती देण्यात येत नाही, कारण की त्या पात्र असल्यावरही जो कोणी पैसे देईल त्यांना नियुक्तीची ऑर्डर देण्यात येतात. ही ही एक खूप लाजीरवाणी गोष्ट आहे, कारण की या पदांसाठी सुद्धा आता लाचखोरी घुसखोरी चालू झालेली आहे. तर आता याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट्स करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.